नमस्कार, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये आपण सध्या आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं तर शिवसेनेचे चारही उमेदवार या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकोणीस मधून विजयी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण विजयोत्सव या ठिकाणी आनंदनगर शिवसेना शाखेच्या वतीने या ठिकाणी साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहिलं तर या संपूर्ण प्रभागामध्ये खासदार नरेश म्हस्के यांचे पुत्र जे आहेत आशुतोष म्हस्के हे देखील या ठिकाणी उत्सुक निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, परंतु त्यांनी संपूर्ण शिवसेनेची वज्रमूठ राखून हा संपूर्ण प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये शिवसेनेच्या चारही उमेदवारांचा या ठिकाणी विजय झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. हा संपूर्ण उत्साह या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. शिवसेना आनंदनगर शाखेच्या वतीने हा संपूर्ण विजयोत्सव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. शिवसेनेच्या घोषणाबाजीने हा संपूर्ण आनंदनगर शिवसेनेची शाखा या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. प्रभाग क्रमांक एकोणीस मधून संपूर्ण शिवसेनेने वज्रमूठ राखून हा संपूर्ण प्रभाग जो आहे या ठिकाणी शिवसेनेच्या हाती गेलेला आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे युवा युवा नेते आहेत, युवा नेतृत्व आहेत आशुतोष म्हस्के. साहेब, काय सांगाल, संपूर्ण प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये शिवसेनेचा या ठिकाणी विजय झाला, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
आमच्या या प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आमचा जो आनंदनगर, गांधीनगर, केदारेश्वर नगर, सिद्धिविनायक पासून जो पट्टा चालू होतो तो अगदी हजोरीपर्यंत रघुनाथ नगर हा जो एवढा मोठा पट्टा आहे, याच्यामध्ये आमचे शिवसेनेचे महायुतीचे जे अधिकृत उमेदवार होते विकासदादा रेपाळे, नम्रताताई भोसले, मिनलताई संखे आणि राजेंद्रजी फाटक यांचा दणदणीत चांगल्या मतांनी इथे विजय झालेला आहे. त्याचं कारणच असं खास आहे की गेले तर की एवढे दिवस प्रचाराला अगदी खूप कमी दिवस मिळाले, पण कमी दिवसात सुद्धा आमचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते सर्वांनी रस्त्यावरती उतरले आणि पूर्ण झाडून प्रचार केला. म्हणजे सभा असतील, डोर टू डोर प्रचार असतील, पॅम्पलेट वाटणं असेल, मग ते मतदारांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा असेल. आणि खरं तर जो मी जे बोललो की दणदणीत विजय, पंधरा हजाराच्या वरती लीड मिळालेला आहे आमच्या सर्व उमेदवारांना. याचं खरं कारण असं आहे की प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे की विरोधक नाहीच आहे, इथे फक्त आणि फक्त शिवसेना आहे आणि शिवसेनेचेच उमेदवार इथे नेहमी जिंकून येणार, कारण की काम इथे आपले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आपले खासदार नरेश म्हस्के साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपनेते आपले रवींद्र फाटक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथे जे कामं झालेली आहेत ते लोकांपर्यंत पोहोचलेली आहेत आणि लोकांनी हा जो विश्वास दाखवलेला आहे ह्या त्याच कारणामुळे दाखवलेला आहे की इथे काम फक्त फक्त शिवसेना करते आणि त्यामुळे अशा या मताधिक्याने आमचे हे जे उमेदवार आहेत, सर्व चारही उमेदवार आहेत, ते अशा मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आणि
साहेब, आपण नाराज होता अशी बातमी होती, तरी देखील नाराजी नसून देखील या संपूर्ण प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आपण कार्य केलेलं आहे. डोर टू डोर प्रचारामध्ये आपण देखील सहभागी होता. एकंदरीत त्या नाराजी नंतर देखील आपण वज्रमूठ राखून या ठिकाणी शिवसेनेचा विजय देखील खेचून आणलेला आहे. काय भावना आहेत आपल्या?
हे बघा, आता गेले चार ते पाच वर्ष मी आपले म्हस्के साहेब आधी या प्रभागाचं नेतृत्व करत होते. ते जेव्हा शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्यानंतर त्यांच्यावरती अतिरिक्त जबाबदाऱ्या आल्या, त्यांना कुठेतरी सगळं पूर्ण महाराष्ट्रभर फिरावं लागायचं, मग कुठेतरी प्रभागावरती त्यांचं लक्ष गेलं नाही पाहिजे. म्हणून तर मी इकडे येत होतो, कामं करत होतो, शिवसेनेच्या माध्यमातून कामं करत होतो. तर एवढी कामं करत असताना कधी कधी आपली इच्छा असते, मी सुद्धा बोलू शकतो, बोल बोलतो की मी इच्छुक होतो. आमचे जे पदाधिकारी आहेत, आमचे सर्व हे जे कार्यकर्ते आहेत, हे सर्व आपले महिला आघाडी पदाधिकारी, आमचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांनी त्यांची इच्छा होती की मी त्यांचं नेतृत्व करावं, महापालिकेमध्ये नेतृत्व करावं. शेवटी आमचा हा जो प्रभाग आहे ह्याच्यामध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस पंचेचाळीस टक्के मतदान हे आमच्या आनंदनगर, गांधीनगर, सिद्धिविनायक नगर, केदारेश्वर नगर ह्या भागातून होतं. मग जेव्हा एवढं चांगलं वोटिंग असताना मग लोकांची इच्छा असते की आपलाच माणूस, आपला हक्काचा माणूस जर महापालिकेत गेला तर आपली कामं अजून सोप्या पद्धतीने होतील. चांगल्या खासदार म्हस्के साहेबांचा पाठिंबा आहेच, शिंदे साहेबांचा पाठिंबा आहेच, परंतु आपला हक्काचा माणूस असेल तर कुठेतरी अजून सोप्या पद्धतीने कामं होतात. तशी लोकांची पण इच्छा होती, पण नाराजी वगैरे असं काही नाही. शेवटी आम्ही शिवसैनिक आहोत, शिवसेनेचं आम्ही काम करतो. मी आधी म्हणालो होतो, जे पक्षाचे उमेदवार देतील त्यांचं आम्ही नक्कीच काम करू, त्यांना आम्ही भरघोस मतांनी निवडून आणू. शिंदे साहेबांनी पण मला बोलवलं, मला म्हणाले की तू नाराज होऊ नको, तुझ्यासोबत मी आहे, तू घाबरू नको, तुला मी घडवणार, मी आहे तुझ्या पाठी. आणि हा जो विश्वास साहेबांनी तो आजपर्यंत दाखवलेला आहे आमच्यावरती, आणि हा जो विश्वास साहेबांनी आमच्यावरती नेहमी दाखवलेला आहे, आमच्या प्रभागा प्रभागावरती खूप त्यांचं वेगळं प्रेम आहे. कालही एवढ्या बिझी शेड्यूलमधून एवढ्या त्या सगळ्या फक्त ठाणे महानगरपालिकेची निवडणूक नव्हती, सगळ्याच महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या, पण तरी ते पाच मिनिटं आमच्या प्रभागातून येऊन गेले. त्यांनी मला विचारलं कसं काय चालू आहे, काय सिच्युएशन आहे. मी बोललो साहेब तुम्ही काही काळजी करू नका, इकडून जवळजवळ सत्तर टक्के मतदान सत्तर सत्तर टक्के मतदान झालेलं आहे आणि होणारच. आणि आमच्या जे उमेदवार त्यांना पंधरा हजाराच्या लीडने आम्ही निवडून आणून ते आज आम्ही करून दाखवलेले आहे. तर हीच आमची शिवसेनेची नीती असते. जे पक्षाचा जो आदेश असतो, जे पक्ष जे बोलतो तो शेवटचा आदेश असतो आणि आम्ही शिस्त पाळणारे शिवसैनिक आहोत, आम्ही हाडाचे शिवसैनिक आहोत. हे सर्व आमचे जे कार्यकर्ते आहेत, सगळे महादेव दादा आहेत, पवार काकी आहेत, बटाणे मामा आहेत, संजय दादा आहेत, हे सगळे त्यांनी इथे संघर्ष करून इथे शिवसेना वाढवलेली आहे आणि टिकवलेली आहे. आणि ते आम्ही काम आम्ही नेहमीच करणार, करतच राहणार, पुढेही करत राहू. ठीक आहे, बाकी गोष्टी आहेत, इलेक्शन आहेत, राजकारण आहे, ते होतच राहतात, पण ते आम्ही कुठे मनावरती घेत नाही. आम्ही इकडे शेवटी आमच्या प्रभागातल्या नागरिकांसाठी आम्हीच असणार. आमचं शिवसेनेचं कार्यालय, आनंदनगर गांधीनगरचं कार्यालय दिवस आता लोकांसाठी उघडच असणार आहे. लोक आमच्याकडेच येणार, दुसरीकडे कुठे जाणार नाही. तर आम्ही आमचं ॲज अ शिवसैनिक म्हणून नेहमीच काम करत राहू.
सर, कशी वाटचाल असणार या प्रभाग क्रमांक एकोणीसशे, खास करून पूर्ण पॅनल जे आहे ते शिवसेनेकडे आता मिळालेलं आहे. एकंदरीत आता पुढची वाटचाल या प्रभाग क्रमांक एकोणीसशे कशी असणार?
बघा, जसं मी आता म्हणालो, इथे बाकी पक्ष विरोधी पक्ष प्रश्नच नाही, कारण की इथे काम फक्त आणि फक्त शिवसेनाच करत असते. अगदी या पट्ट्यापासून हाजोरी, रघुनाथ नगर, मेंटल, आपला धर्मवीर नगर, साठेवाडी संपूर्ण प्रभागामध्ये फक्त शिवसेना काम करत असते. म्हणून तर एकंदरीत असं बोलायला काही हरकत नाही की आता हा शिवसेनेचा बालेकिल्ला झालेला आहे आणि हा मोडणं आता अशक्य आहे. ही जी ताकद आहे आमच्या मागे, जी शिंदे साहेबांची ताकद आहे, खासदार म्हस्के साहेबांची जी ताकद आहे, ती नेहमीच आमच्यासोबत राहील आणि आम्ही नक्की नक्कीच काम करत राहू. अशाच शिवसेनेच्या वतीने काम करू, शिवसेनेच्या माध्यमातूनच आम्ही काम करत राहू.
सर, काय सांगाल, आशुतोष म्हस्के या देखील या ठिकाणी इच्छुक होते, शिवसैनिक देखील देखील शिवसेनेचं या ठिकाणी काम करणार की नाही करणार हा देखील प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होता, परंतु या प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये शिवसेनेचे चारही या ठिकाणी उमेदवार विजयी झाले. काय आपली पहिली प्रतिक्रिया?
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या सूत्रावरती आधारित ही शिवसेना या संपूर्ण आमच्या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये गेली दोन हजार बारापासून ते दोन हजार या पंचवीसपर्यंत या संपूर्ण या प्रभागाचं नेतृत्व आमचे संसदरत्न खासदार माननीय श्री नरेशजी म्हस्के साहेब हे करत आहेत, करत होते. त्याच्यानंतर राहिला प्रश्न आशुतोष नरेश म्हस्के यांचा. ज्यावेळेला आम्ही शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं आणि त्यांच्या आदेशाचं पालन केलं, म्हस्के साहेबांना सांगण्यात आलं की तुम्हाला पक्षाचं काम करायचं आहे, तुम्हाला शिवसेना त्या ठिकाणी शिवसेनेचं काम करायचं आहे. आणि मग शिंदे साहेबांचा आदेश आणि म्हस्के साहेबांच्या आदेशानुसार आम्ही आमच्या विभागातले सर्व शिवसैनिक, सर्व महिला आघाडी, सर्व युवा नेते या सर्वांनी मिळून आम्ही आशुतोषच्या पाठीशी उभे राहिलो आणि आशुतोषच्या मागे उभे राहून आम्ही संपूर्ण या पंधरा आम्हाला जो दहा पंधरा दिवसाचा जो कालावधी आम्हाला प्रचारासाठी मिळाला आणि या प्रचारामध्ये आशुतोष आमचं नेतृत्व करत होतो. आम्हाला आता एकच आहे, आम्हाला एक आमची एक सगळ्यांची कार्यकर्त्यांची महिला आघाडीची एक इच्छा आहे की जसं म्हणजे तीस ते चाळीस टक्के ह्या संपूर्ण प्रभाग आमच्या या विभागातून म्हणजे आनंदनगर, गांधीनगर, केदारेश्वरनगर, सिद्धिविनायक नगर मधून जे तीस टक्के आणि चाळीस टक्के ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंत ही या ठिकाणी त्यांना मतदान होतं. तर आम्हाला आमची इच्छा की आमच्या ह्या संपूर्ण प्रभागाचं नेतृत्व आमच्या आशुतोषला सोबत घेऊन करावं, ही आमची चांगल्यापणे इच्छा आहे.
काय सांगाल साहेब, आपण देखील या ठिकाणी शाखाध्यक्ष आहात, कशा प्रकारे वज्रमूठ माधून या ठिकाणी शिवसेनेचा विजय आपण खेचून आणलाय, काय सांगाल?
खरं म्हटलं तर आनंदनगर, गांधीनगर, केदारेश्वर नगर, कानेवाडी हा तीस वर्षापूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि नरेश म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेब यांच्या पाठिंब्यामुळे, त्यांचं मजबूत असा पाठिंबा, त्यांचं सहकार्य, त्यांनी हा काँग्रेसचा बालेकिल्ला पण खेचून आणला आणि तो आजतागायत जवळजवळ वीस पंचवीस वर्ष हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
अ, साहेब काय सांगाल, अ, महिला देखील आहेत ना, काय सांगाल मावशी, अ, काय विजय आलाय, काय भावना आहेत आपल्या?
मी वीस वर्षे या आनंदनगरमध्ये, मी चाळीस वर्ष शिवसेनेचं काम करते, पण वीस वर्षाच्या पूर्वी या आनंदनगरची काय परिस्थिती होती, जाती जाती भेदमध्ये भरपूर संघर्ष होत होते आणि हजार बाराशे मतं पडत होती. पण तेव्हापासून आमचे म्हस्के साहेबांनी संघर्ष तोडून, कोणाच्या हिंमत नव्हती, त्यांनी संघर्ष तोडून सगळी एकी केली. शिवजयंती असेल तर अर्धी लोक इकडे नाही जाती होती जात होते, आणि बुद्ध जयंती असली बुद्ध तेव्हा पण अर्धी लोक जात नव्हती, पण सर्व एकत्रित आणले म्हस्के साहेबांनी एकत्रित केले, शिवसेना एवढी वाढवली आणि म्हस्के साहेबांनी आमच्या सगळ्या आनंदनगर काय प्रगती होती आणि काय प्रगती केली. आणि म्हस्के साहेबांनी प्रगती केली गांधीनगरमध्ये पण काय परिस्थिती होती, म्हस्के साहेबांनी परिस्थिती प्रगती केली. आणि ते आमच्या म्हस्के साहेब आमच्या सगळ्या आनंदनगर, गांधीनगर, केदारेश्वर, कानेवाडी, सिद्धिविनायक सगळ्या वार्डमध्ये पाठीशी आहेत आणि म्हणून आम्हाला शिवसेनेचा उत्सुकाने आमच्यामध्ये भगवा भडकणार अशी आमच्या अपेक्षा. आणि काही ठिकाणी तिकीट नाही मिळाल्यामुळे उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केली, मारामारी केला. आमच्या आनंदनगरमध्ये तसे झालेल्या नाहीयेत. आमच्या आनंदनगरमध्ये शिंदे साहेबांचा, म्हस्के साहेबांचा आदेश पाळल्यामुळे आम्ही कोणी एक शब्द बोललो ना. आमच्या आशुतोषला तिकीट मिळाल्यामुळे आम्ही नाराज नाही हो. चार उमेदवाराला परिचय आमचा त्यांचा नव्हता, म्हस्के साहेबांमुळे आमचा परिचय झाला आणि त्यांच्यामुळे त्यांना आम्ही निवडून भरघोस मतांनी दिले. आमची शिवसेना भक्कम आनंदनगरमध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
अ, नक्कीच आपण पाहिलं तर या प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये सध्या आपण आहोत आणि पाहतोय हा विजयोत्सव आहे या ठिकाणी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी महिला असतील पेढे भरवून या ठिकाणी अ, युवा नेतृत्व आशुतोष नरेश म्हस्के असतील या ठिकाणी इच्छुक होते, तरी देखील ते वज्रमुठ मारून या ठिकाणी संपूर्ण विजय जो आहे या प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पेढे भरवून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करताना संपूर्ण शिवसैनिक असतील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. हा संपूर्ण लाईव्ह जे आहे ते आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकोणीस मधून पाहतोय. विकास रेपाळे असतील, नम्रता भोसले जाधव असतील, मिनल संख्या असतील, राजेंद्र फाटक असतील या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकोणीस मधून शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी विजय झाला. संपूर्ण विजयोत्सव या ठिकाणी आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आशुतोष नरेश म्हस्के या ठिकाणी इच्छुक होते, तरी देखील त्यांनी वज्रमुठ बांधून हा संपूर्ण विजय जो आहे या ठिकाणी मिळवलेला आहे. संपूर्ण आनंदोत्सव या ठिकाणी आपण पाहताय. या प्रभाग क्रमांक एकोणीस मधून हा जो विजय जो आहे शिवसेनेचा आपल्याला पाहायला मिळतोय. ठाणे लाईव्हचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.